एकतीस डिसेंबरच्या रात्री आदरणीय मंत्री महोदयांचे चालक अमोल आणि तेथील एक तरुण अरबाज यांच्यामध्ये गाडी जाण्याच्या हॉर्नवरून शाब्दिक वाद झाला आणि ते शाब्दिक वाद त्या ठिकाणी संपल्यानंतर त्या ठिकाणी काही समाजकंटक आले. अरबाजला काही प्रमाणात त्याला जाब विचारला, मारहाण केली आणि त्यानंतर साडेनऊच्या नंतर साडे अकराला अचानकरित्या संगनमत कट रचून वेगवेगळ्या ठिकाणी असलेले एकवीस मुस्लिम समाजाचे व एक आमच्या हिंदू समाजाच्या अशा बावीस दुकाने जाळून नष्ट करण्यात आली. जाळण्यापूर्वी त्या ठिकाणून माल चोरीला घेऊन गेले, तोडफोड केली आणि मग जाळलं. अशा प्रकारे एकतीस बाराला ही घटना घडली. एक तारखेला एफ आय आर झाली आमच्या पिंजारीची. एकाच व्यक्तीच्या नावाने बारा दुकानांची पेटवण्याची त्यांनी पोलिसांनी तक्रार लिहून घेतली. वास्तविक पाहता ती कायद्याला धरून नाही, कारण की ज्याने फिर्याद दिलेली आहे त्याला हे माहिती नाही की त्या बारा दुकानात किती माल होतं, काय तोडफोड झाली, कोणी चोरलं, कोणी घेऊन गेले. त्यांनी न करता एकाच व्यक्तीची फिर्याद घेऊन त्यांनी ते बारा दुकानं ऍड केले. एक आणि दोन ला संचारबंदी असल्याने आम्ही त्या ठिकाणी जाऊ शकलो नाही, परंतु आम्ही त्या लोकांच्या संपर्कात होतो. तीन तारखेला त्या लोकांशी आम्ही प्रत्यक्ष भेटलो, त्या ठिकाणी जाऊन आम्ही बघितलं आणि बघितल्यानंतर आमच्या लक्षात आलं की त्या बारा दुकानाच्या व्यतिरिक्त अजून असे सात दुकानं होते त्या ठिकाणी की त्यांचंही झालेलं नुकसान होतं, परंतु पोलिसांनी त्यांची दखल घेतली नव्हती, म्हणून आम्ही त्या दुकानांचीही घेतली. या एफ आय आर मध्ये एकाच व्यक्तीच्या वेगवेगळ्या तीन दुकान असताना एकच लिहिली होती. अशा एकूण एकवीस दुकानांचा आम्ही त्या ठिकाणी तक्रार घेतली. एफ आय आर मध्ये जे नुकसानीचा आकडा पोलिसांनी लिहिलेला होता तोही अत्यल्प लिहिलेला होता. वास्तविक पाहता आम्ही त्या त्यांच्याशी भेटून तेव्हा त्यांच्याशी आकडा घेतला, त्या आकड्यामध्ये आणि यांच्या आकड्यामध्ये तफावत आहे, कारण की पोलिसांचा आकडा हा अठ्ठावन्न एकोणसाठ लाखाचा आहे, तर वास्तविक त्या ठिकाणी दीड कोटी एक कोटी एकोणचाळीस लाख पंचेचाळीस हजार रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आणि दुर्दैव असं की पोलिसांनी एफ आय आर मध्ये फक्त अज्ञात वीस ते पंचवीस लोकांचा गुन्हा नोंद केलेला आहे. वास्तविक पाहता आम्ही आमच्या एक तारखेच्या पोलीस अधीक्षक आयोगाला निवेदन दिलेले आहे आणि त्याच्यात सीसीटीव्ही चे नाव दिलेले आहे की सेंट्रल बँकचा असो, संकल्पचा असो, रोशनीचा असो, इलेक्ट्रॉनिक विजयचा असो. आमची मागणी आज ही एकच आहे की जे बावीस दुकानदार आहेत त्यांना त्वरित शासनाने नुकसान भरपाई द्यावी. त्याचप्रमाणे आतापर्यंत फक्त आठ लोकांना अटक झालेली आहे. जरी एफ आय आर मध्ये पंचवीस लिहिलेले असले आणि डिटेक्ट पंधरा दाखवले असले तरी त्यांना अटक करावी. आणि सर्वात महत्वाचं की जो कोणी या घटनेचा सूत्रधार आहे, मास्टर माइंड आहे, ज्याच्या सूचनेनुसार, ज्याच्या मार्गदर्शनाखाली, ज्याच्या इशाऱ्याने हे जाळपोळ झालेली आहे, त्याला सुद्धा अटक करावी. त्याचप्रमाणे ही जाळपोळ करताना ज्याप्रमाणे पेट्रोलचा वापर करण्यात आलेला आहे, हे पेट्रोल पंप वरून घेतलेले कॅन त्या पेट्रोल पंपवाल्याचीही साक्षी घ्यावी आणि संबंधितांविरुद्ध कडक कारवाई करावी, हीच आमची या ठिकाणी आज मागणी आहे. आज जर आमच्या या एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाने, धरणे आंदोलनाने हा प्रश्न जर शासनाने सोडवला नाही तर आम्ही रस्त्यावर येऊ, आम्ही वेळ प्रसंगी आमरण उपोषण करू, जेल भरो आंदोलन करू. ही एक प्रकारची आज आम्ही शासनाला ही नोटीस देत आहोत. हा बाईक आम्हाला न्याय, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. मदर भाई
हमें इंसाफ मिलना चाहिए, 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 हमें इंसाफ मिलना चाहिए।
कॉम्रेड कॉम्रेड मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. नाही कुणाच्या बापाचे, नाही कुणाच्या बापाचे. जिंदाबाद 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 जिंदाबाद. मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. आम्हाला न्याय, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. मदर भाई मिलना मिलना चाहिए, मिलना चाहिए.
हमें इंसाफ हमें इंसाफ हमें इंसाफ हमें इंसाफ।
मिलना चाहिए, मिलना चाहिए, मिलना चाहिए.
हमें इंसाफ हमें इंसाफ
आम्हाला न्याय आम्हाला न्याय आम्हाला न्याय आम्हाला न्याय आम्हाला न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. हमें इंसाफ मिलना चाहिए. हमें इंसाफ मिलना चाहिए. हमें इंसाफ मिलना चाहिए. हमें इंसाफ मिलना चाहिए.
आम्हाला न्याय आम्हाला न्याय आम्हाला न्याय आम्हाला न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
तुम पहले बोल दिया करो ना, हम कॉमरेड वाले नहीं है सब. तुम पहले बोल दो कि ये बोलने का. हाँ बोलो. नहीं, पहले बोल दो क्या बोलने का हमने. जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
उनके बोलने के बाद बोलना. उन्होंने जब तक आते ना, मिळालाच पाहिजे, जब उसके बाद अपन बापाचे नाही कोणाच्या बापाचे नाही, कोणाच्या बापाचे. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.